प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 6 मेच्या भागामध्ये दोघंजण आता चिठ्ठी वाचून खाली आलेले असतात. त्यावरती इकडे आता मुक्ता म्हणत असते, सागर म्हणजे तुम्ही वाटताय तसे नाही आता. यावरती सागर म्हणतो, तुम्ही सुद्धा म्हणजे तुम्ही पण मला वाटलं नव्हतं अशा आहात म्हणून. यावरती मुक्ता म्हणते, म्हणजे आपण एकाच रूममध्ये राहतो, जे काही बोलायचं होतं ते आपण रूममध्ये बोलू शकत असतो, पण इकडे काय आहे, इकडे रात्री असं बोलवणं म्हणजे पार्किंगमध्ये. सागर म्हणतो, तेच तर मी पण म्हणतोय. मुक्ता म्हणते, बरं ते जाऊ दे, तुम्ही मला का बोलवलं? सागर म्हणतो, ते मी तुम्हाला यासाठी बोलवलं. आणि तो विचार करायला लागतो, मी कुठे ह्यांना बोलवलंय? त्यावेळेला सागर म्हणतो, नाही नाही अहो मी कुठे बोलवलंय तुम्हाला, तुम्हीच तर मला बोलवलं ना. यावरती मुक्ता म्हणते, काहीही काय, मी कशाला तुम्हाला बोलवेन. अहो हे बघा, तुम्ही चिठ्ठी लिहित होतात ना, मी पेन पण तुमच्या हातामध्ये पाहिला आणि मी चिठ्ठी आणि पेन तुमच्या हातात पाहिला तेव्हाच मी समजले की तुम्ही मला इकडे भेटायला बोलवलेले आहेत, हे काय? यावरती इकडे आता लगेचच सागर म्हणतो, नाही नाही अहो ही चिठ्ठी मी नाही लिहिलेली आहे, मला वाटलं ही चिठ्ठी तुम्ही लिहिलेली आहे, काहीतरी गोंधळ होतोय. मग मात्र आता इकडे दोघं जण एकमेकांकडे पाहतात, चिठ्ठी आपण लिहिली नाही, मग चिठ्ठी लिहिले तरी कुणी, असं म्हणत ते इकडे तिकडे पाहतात. तर समोर त्यांना मिहिका आणि मिहीर दिसतात. त्यावेळेला मुक्ता म्हणते, अच्छा म्हणजे हे बघा, हे घाणेरडं अक्षर आहे ना, हे मिहिकाचंच आहे. यावरती सागर म्हणतो, अच्छा म्हणजे प्रिन्सिपलची मुलगी असून घाणेरडं अक्षर. यावरती मुक्ता म्हणते, चला काहीही, म्हणजे ती काय माझ्या आईची मुलगी आहे का, वेडासारखं काहीतरी बडबडू नका. पण या दोघांनी चिठ्ठी लिहिलेली आहे आणि बघा दोघांचं काय चाललंय ते. इकडे आता मिहीर मिहिकाला प्रपोज करत असतो आणि तो म्हणतो, आता बास झालं ना, आता आपण एकत्रपणे राहूया ना. मिहिका म्हणते, आत्ता पण आपण एकत्र राहतोय, तू खुश नाहीयेस का? यावरती मिहीर म्हणतो, तसं नाही, आता आपण लग्न करूया, मी तुला नेहमी दररोज पाणीपुरी खायला नेईन, SM कट्ट्यावर नेईन, तुला हवे ती शॉपिंग करेन, असं म्हणत गुडघ्यावरती बसत मिहीर आता मिहिकाला प्रपोज करत असतो आणि म्हणतो, अगं मिहिका एक्सेप्ट कर ना प्रपोजल, गुडघ्यावरती बसून ना माझे गुडघे दुखायला लागले. त्यावरती आता मात्र हे दोघं जण म्हणतात, अच्छा म्हणजे या दोघांनी चिठ्ठी लिहिली आणि हे दोघं जण इकडे आले होते. तर आता दोघं जण ऍक्टिंग सुरू करतात, म्हणजे सागर आणि मुक्ताची अगदी ओव्हर ऍक्टिंगच सुरू होते. काय चाललंय काय चाललंय, म्हणजे तुम्हाला इकडे इकडे रात्रीच्या वेळेला बोलायला बसतं काय, काय चाललंय काय मिहिका, हे चिठ्ठ्या लिहून एकमेकांना बोलवता तुम्ही आणि हे असले कारनामे तुमचे सहन नाही केले जाणार. चला आत्ताच्या आत्ता घरी जाऊन तुमचे कारनामे सगळ्या घरच्यांना सांगत बसते, असं म्हणत मुक्ता आणि सागर आता मिहीर आणि मिहिकाला चांगलेच ओरडतात. मिहीर मिहिका सांगण्याचा प्रयत्न करत असताना सागर म्हणतो, चल मिहीर चल, आईला सगळं तू जाऊन सांगतो. आणि मुक्ता म्हणते, चल मी पण आईलाच सांगते. यावरती मिहिका म्हणते, नको ना, मावशीला काही सांगू नकोस ना. पण दोघंही काही ऐकत नाहीत. आता गोखले कुटुंबाला मुक्ताने कोळ्यांच्या घरी बोलवलेलं असतं आणि सगळे गोखले कुटुंब कोळ्यांच्या घरी येतं. इकडे आता इंद्रा, बापू, स्वाती सगळेजण येतात आणि आता मुक्ता आणि सागर सगळ्यांच्या समोर ऍक्टिंग करायला लागतात. सागर आणि मुक्ता सांगतात, हे दोघं जण हे दोघं जण पार्किंगमध्ये एकमेकांना भेटत होते, एकमेकांना रात्रीच्या वेळेला भेटायला बोलवलं होतं आणि बघा यांचं काय चाललंय ते. यावरती इकडे आता माधवी म्हणते, मिहिका तू? मिहिका म्हणते, ऐक ना मावशी. यावरती मुक्ता म्हणते, काही नाही ऐक आणि बीक. आणि मिहीर, तू हिला प्रपोज करत होतास ना लग्नासाठी, तुला माहिती आहे का लग्नासाठी जिला तू प्रपोज करतोयस ना ती सकाळी 11 वाजता उठते. 11 वाजता उठल्यावरती तिला जेवण खावण काही येत नाही. त्यानंतर 2 तास जरी थांबलास ना तरी तुला जेवण वगैरे काहीही मिळणार नाहीये. यावरती इंदिरा म्हणते, काय म्हणजे हे काय ठरलंय, जेवण पण नाही येत तुला, 11 वाजता उठतेस म्हणजे बघ मिहीर आनंदी आनंदच आहे. त्यावरती सागर म्हणतो, मिहीरकडे काय आनंद आनंद नाहीये का? मिहीरकडे पण आनंदी आनंदच आहे. मिहीरला सेविंग काही करता येत नाही, नुसती उधळपट्टी करतो, कसा काय संसार चालणार आहे तो? असं म्हणत मिहीर आणि मिहिकाची उणीदुणी आता मुक्ता आणि सागर हे दोघं जण काढत असतात. त्यावरती मुक्ता म्हणते, मिहीरला सेविंग येत नाही आणि आम्हाला मेकअपला इतका पैसा खर्च होतो ना की त्याचं सेविंग तर बिलकुलच होणार नाही. यावरती सागर म्हणतो, तुम्हाला काय वाटलं मिहीर काय कमी आहे का? इतका केअरलेस आहे, त्याच्या घरामध्ये इतका पसारा पडलेला असतो की हा पसारा आवरायला बाहेरून माणूस बोलवायला लागेल. त्यावरती मुक्ता म्हणते, मग मिहिका काय कमी आहे का? मिहिकाचं कपाट उघडलं ना तर पावसाचा धबधबा जसा पडावा ना तसे कपडे दबा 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 पडतात. अशी आमची मिहिका. एकदा घर आवरायला या तिचं रूम, इतका रूममध्ये पसारा असतो ना की काही नाही. आणि तुला माहिती आहे का मिहीर, जर तुझ्यासोबत लग्न केलंस ना तर बाहेर कुठेही जाण्याचं तू विसरूनच जा, कारण मिहिकाला मेकअपलाच 2 तास लागतात, म्हणजे तू आटपशील आणि 2 तासांनी ते तयार होईल. यावरती सागर म्हणतो, मग काय मिहीर तुम्हाला कमी वाटतो? मिहीर सुद्धा तितक्या वेळेत फायदा करून घेईल. तुम्हाला मिहीरचे प्रताप माहिती नाही, अजूनही मुलींमध्ये फेमस आहे मिहीर. गाडी पार्किंगमध्ये लावली ना की 4-5 मुली बाजूला असतात, म्हणजे कुठच्या कुठच्या पार्किंगमध्ये मिहीरची गाडी असते ना तुम्हाला माहीत पण नाही आहे. मिहीर काय, मिहीर मिहिका मेकअप करत असेपर्यंत 4 पोरींसोबत फिरून पण येईल. असं म्हणत दोघांची उणीदुणी काढत असताना आता मात्र इकडे हे दोघं जण आत्तापर्यंत गप्प बसलेले असतात, तर मिहिका चिडून उठते, बास करा तुम्ही, काय चाललंय सगळं? मिहीरबद्दल हे जे काही तुम्ही सांगताय ना ते मला आधीपासून माहिती आहे. तुम्हाला काय वाटलं मिहीरबद्दलचं हे सगळं सांगून आमचं लग्न तुम्ही मोडू शकाल का? अजिबात नाही. कोणत्या डेटिंग ॲपवरती किंवा लहान मुलांसारखं आमचं काही प्रेम प्रकरण नाही आहे. आमचं प्रेम प्रकरण 3-3.5 वर्ष झाली आम्ही एकमेकांना ओळखतोय, एकमेकांना चांगलं ओळखतोय. तुम्ही जे आत्ता मिहीरबद्दल सांगताय ना त्या सगळ्या सवयी मला मिहीरच्या माहिती आहेत. आणि हे जे तुम्ही जिजू आता शेवटी बोललात ना पार्किंगमध्ये मुली, हे मिहीर आधी करत होता. माझ्याशी भेटल्यापासून मिहीरला मी अशा बाबतीत कधीच बघितलेलं नाहीये आणि माझ्याशी भेटण्याआधी तो काय करत होता याच्याशी मला काही देणं घेणं नाहीये. माझं मिहीरवरती मनापासून प्रेम आहे. तो उधळपट्टी करतो, तो पसारा घालतो, सगळं सगळं मला माहिती आहे. तो सेविंग करत नाही, तरीसुद्धा माझं मिहीरवरती मनापासून प्रेम आहे आणि मिहीरशी मला लग्न करायचं आहे. बाकी त्याच्या कोणत्याही सवयींचं मला काही देणं घेणं नाही.
याच्यावरती मिहीर म्हणतो, हो मला सुद्धा तू जे सांगतेस ना मुक्ता वहिनी मिहिकाबद्दल, ती उशिरा उठते, तिला काही स्वयंपाक येत नाही, तिला मेकअप करायला लागतो, ती आळशी आहे, हे सगळं माहिती आहे. आणि या सगळ्याच्या पलीकडे जाऊन मला तिच्यासोबत लग्न करायचं आहे, मला तिच्यासोबत राहायचं आहे आणि माझं प्रेम पक्कं आहे, असं म्हणत दोघं जण आता इकडे मुक्ता आणि सागर या दोघांना दटावतात, आमच्याबद्दल एकमेकांना विरुद्ध काही सांगू नका असं म्हणतात. मिहीर म्हणतो, मिहिकावरती माझं प्रेम आहे आणि तुम्ही किती काही सांगितलं ना तरी माझं प्रेम बदलणार नाही, असं म्हणत मिहीर आपल्या मतावरती ठाम असतो. सागर मुक्ताला जे हवं असतं ते सगळं सगळं साध्य झालेलं असतं आणि आता दोघं जण एकमेकांकडे पाहतात आणि मिहीर म्हणतो, हे सगळं असलं ना तरी मला मिहिका सोबतच लग्न करायचं आहे. आणि मिहिका सांगते, हो याच्यामध्ये कितीही काही असले तरी मला पण याच्याशीच लग्न करायचं आहे. आता हे सगळं चालू झाल्यावरती इकडे मुक्ता आणि सागर खो खो करत हसायला लागतात. आता दोघांना खो खो करत हसताना बघितल्यावरती सगळेच जण आश्चर्यचकित होतात, नक्की ह्या दोघांना झालंय तरी काय? यावरती मिहीर म्हणतो, दादूस अरे तू हसतोयस का, काय झालंय? यावरती आता मात्र इकडे मुक्ता म्हणते, हेच आम्हाला हेच हवं होतं. मग सागर मिहीरला येऊन मिठी मारतो, हे बघ याचसाठी आम्ही हे सगळं केलं होतं, तुमच्या मनात काय आहे हे पाहण्यासाठी, म्हणजे तुमच्या दोघांचं प्रेम कितपत खरं आहे, तुम्ही दोघं एकमेकांना किती ओळखता, एकमेकांना किती झेलू शकता, हे सगळं जाणून घेण्यासाठीच मी हे सगळं केलं होतं. आणि त्याच वेळेला मिहिका सुद्धा मुक्ताकडे येते, मुक्ताला मिठी मारते. मुक्ता म्हणते, हो कारण आत्तापर्यंत तुमच्या दोघांचं प्रेम किती खरं आहे हे आम्हाला काहीच माहीत नाही ना, त्यामुळे तुमच्या मनात नक्की काय आहे हे जाणून घेण्यासाठीच आम्ही हे सगळं केलेलं होतं. पण तुमच्या दोघांचं प्रेम खरंच एकमेकांवरचं खरं आहे आणि या प्रेमाला कुणाची कुणाची दृष्ट लागायला नको, असं म्हणत मात्र आता दोघं जण या दोघांच्या मनामधील सत्य काढून घेण्यामध्ये यशस्वी झालेले असतात. यावरती आता मात्र सागर म्हणतो, काय पुढे काय ठरवलंय, म्हणजे या दोघांच्या लग्नाचं आपण काही करायचं का? स्वाती म्हणते, मी आतमध्ये जाते, बेबी आहे ना, बेबी रडत असेल, मला आत जायला पाहिजे, असं म्हणत स्वाती आत जाते. त्यावेळेला इकडे आता मुक्ता म्हणते, मम्मी म्हणजे तुम्ही म्हणा ना, तुम्हाला हे लग्न काय मान्य आहे का? यावरती इंदिरा म्हणते, 101 वाली म्हणाली ना, त्या दोघांना जर लग्न मान्य असेल तर आम्ही याच्यामध्ये पडणारे कोण आहोत? यावरती सागर म्हणतो, म्हणजे आई तुम्हाला हे लग्न मान्य आहे ना, असं म्हणत इकडे आता माधवीकडे मोर्चा वळतो. माधवी म्हणते, म्हणजे तसं जर दोघांना एकमेक पसंत असतील तर आम्हाला काय प्रॉब्लेम? पुरुषोत्तम म्हणतो, हो मला पण हे लग्न मान्य आहे, मला यात काही प्रॉब्लेम वाटत नाही. फायनली घराला सगळ्यांची मंजुरी मिळाली असते घरातून. त्याच वेळेला सागर म्हणतो, हे बघा आपण लवकरात लवकर यांचा साखरपुडा करूया. मग पुरुषोत्तम मिहिकाकडे येतो आणि मिहिका तुला हे स्थळ पसंत आहे ना, तुझ्या मर्जीशिवाय आम्ही काहीही करणार नाही. यावरती मिहिका म्हणते, हो काका मला हे लग्न पसंत आहे, मी लग्न करेन तर मिहीरसोबत. फायनली लग्नाचं आता एकदम फायनल झालेलं असतं, सगळे दोन्ही घरचे एकत्र आलेले असतात. मग सागर म्हणतो, आपण उद्याच्या उद्या साखरपुडा करूया.
त्यावेळेला माधवी म्हणते उद्या कसं साखरपुडा शक्य आहे, म्हणजे किती तयारी असतात, लगेचच्या लगेच साखरपुडा कसं काय? यावरती पुरुषोत्तम म्हणतो हे बघा, म्हणजे जर लग्नाचे योग जुळून येणार असतील ना तर ग्रहतारे या सगळ्यामध्ये काही करू शकत नाहीत. माधवी म्हणते पुरुषोत्तम तू काय बोलतोयस? पुरुषोत्तम म्हणतोय मी नाही काही बोलत आहे, आपल्या लग्नाच्या वेळेला तारीख करताना तुझ्या बाबांनी जे वाक्य बोलले होतं ना तेच वाक्य मी बोलतोय. फायनली आता मात्र लग्नाचा तारीख ठरते, म्हणजे साखरपुड्याची तारीख ठरते की उद्याच्या उद्या साखरपुडा करायचा. स्वाती सगळ्यांना साखर देते आणि फायनली मिहीर मिहिकाचा दुसऱ्या दिवशी साखरपुडा होणार असं आता निश्चित होतं. इकडे मुक्ता आणि सागर खूप खुश होतात. दोघांची मेहनत आता जास्तपणे योग्य ठिकाणी झालेली असते आणि दोघांच्या मेहनतीचं फळ पण मिळालेलं असतं. मग सागर आता मुक्ताकडे येतो, तिच्याजवळ येतो, आज तुमच्यामुळे हे सगळं शक्य झालंय असं म्हणायला लागतो आणि म्हणतो उद्याच्या उद्या आपण साखरपुडा करून टाकायचा. आता सगळेच जण फॅमिली खूप खुश असते. त्यावरती पुरुषोत्तम म्हणतो लवकरात लवकर जसं आपल्या साखरपुड्याचं जमेल ना तसा साखरपुडा करूया साध्या सोप्या पद्धतीने. सागर म्हणतो फार काही तामझाम करायची गरज नाहीये, साध्या सोप्या पद्धतीने आपण साखरपुडा करूया आणि या सगळ्यामध्ये फार कुणाला बोलवायचं नाही, घरची चार माणसं यांच्यातच साखरपुडा होऊन जाईल. आता मात्र साखरपुड्याचं ठरतं. सागर मुक्ता खूप खुश होतात. सागर मुक्ताकडे पाहत बसतो, तिला आपल्या मिठीतच घेतो. आता साखरपुड्याची तयारी करण्यासाठी मुक्ता इकडे आता गोखल्यांच्या घरी आलेली असते. मुक्ता घरी येते त्यावेळेला इकडे माधवी तिला म्हणते काय ग म्हणजे सागररावांचं मला काही कळतच नाहीये, इतक्या घाई गडबड इथे असं सगळं. आणि मग माहितीये का बायकाच बायकांना नावं ठेवतात. तू कधी ऐकलेस का पुरुष कोणत्या पुरुषाला नावं ठेवतोय की हे बघ याच्या भावाची होणारी बायको ही अशीच आहे, किंवा यांच्या जेवणामध्ये काहीतरी खोटंच आहे, किंवा यांचा शर्ट बघ कसा आहे. हे पुरुष नाही ग बोलत, हे सगळं बायकाच बायकांना बोलत असतात, बायकाच बायकांची उणी दुणी काढत असतात. आपल्या साखरपुड्यात असं काही झालं नाही म्हणजे मिळवलं असं म्हणत माधवी आता मुक्तासोबत गप्पा मारत असते. तोपर्यंत तिकडे मिहिका येते आणि ती म्हणते वा वा माझ्या सासूबद्दल काय बोलताय तुम्ही. यावरती माधवी म्हणते हे घ्या, अजून तिची सासू झाली पण नाही पण तिचं कौतुक करायला सुरुवात. यावरती मिहिका म्हणते मग काय, काहीही झालं तरी माझ्या होणाऱ्या सासूबाई आहेत ना त्या त्या असं म्हणत इंद्राबद्दल गप्पा टप्पा चालू असतात. माधवी सांगत असते त्या इंद्राताईंना पाहिलं ना की मला इतकं टेन्शन येतं ना, त्या कधी माझी क्लास घेतील काही सांगता येत नाही. प्रिन्सिपल असूनसुद्धा मी त्यांना घाबरते बरं का खरंच. आणि या साखरपुड्यामध्ये काही गडबड नको व्हायला. यावरती मुक्ता म्हणते नको गं तू इतकी चिंता करूस, त्या नुसत्या दिसतात वरून अशा, पण बाकी त्यांच्या मनामध्ये काही नसतं. त्यावरती मिहिका म्हणते हो हो माझ्या सासूबद्दल काहीही बोलू नका बरं का असं म्हणत आता मात्र गप्पा टप्पा चालू असतात. आणि आता मिहिका मात्र इकडे बाजू घेत असते ती म्हणजे इंद्राची. त्यावरती माधवी म्हणते कसं आहे ना, नव्या नवरीला नथीचा फक्त हा असतो ना अभिमान तो 9 दिवस, 9 दिवसानंतर तीच नथ कधी जड व्हायला लागते ना ते कळत नाही. तसंच असं सासूसनेच नातं, नव्या दिवसाची नवलाई संपली ना की एकमेकांबद्दल कुरघोडी करायला लागतात. इकडे तोपर्यंत हर्षला समजलेलं असतं मिहीर आणि मिहिकाच्या लग्नाबद्दल. मिहीर आणि मिहिकाच्या लग्नाबद्दल समजल्यामुळे तो आता इकडे येतो आणि सावनीला म्हणतो, तू ना तू फक्त किट्या पार्ट्याच करत राहा, इतकी केअरलेस, इतकी वेंधळेपणा तुझ्या अंगात नेहमीच भरलेला आहे. यावरती सावनी म्हणते, कशाबद्दल बोलतोयस तू? मी आता इकडे हर्ष सांगतो, तुला कळतंय का तिकडे काय घडलंय ते? मिहीर आणि मिहिकाचा साखरपुडा होतोय. यावरती सावनी म्हणते, खबरदार, नको ते काहीतरी बोलू नकोस, हा साखरपुडा किंवा हे लग्न मी होऊ देणार नाही. हर्ष म्हणतो, तुला विचारते कोण, तिकडे ऑलरेडी त्यांचा साखरपुडा ठरलेला आहे. सावनी म्हणते, मग मी हा साखरपुडा बिलकुल होऊ देणार नाहीये. हर्ष म्हणतो, तू काय करणार आहेस, तुला किटी पार्टी आणि या सगळ्यामधून वेळ मिळेल तर तिकडे जाशील ना, त्या मुक्ताने ऑलरेडी बाजी मारलेली आहे आणि साखरपुडा ठरवलेला आहे. यावरती सावनी म्हणते, खबरदार, हा साखरपुडा होऊच शकत नाही. आणि सावनी हा साखरपुडा मोडण्यासाठी तिकडे जाणार असते. तोपर्यंत इकडे आता छानपैकी मिहिकासाठी साडी घेऊन मुक्ता येते आणि म्हणते, ही बघ, उद्याच्या साखरपुड्याला तू मस्तपैकी ही साडी नेस बरं का. मिहिका म्हणते, ताई ही माझ्यासाठी तू साडी आणलीस? यावरती मुक्ता सांगते, हो, खास तुझ्यासाठी ही साडी आणली आणि छानपैकी उद्याच्या साखरपुड्याला ही साडी नेसून तयार हो. आणि मिहिका, मी तुला जी गोष्ट सांगते ना ती नीट ऐक. कसं आहे ना, तुझं लग्न मिहीरसोबत झाल्यावरती मिहीरचं तुझ्यावरती खूप प्रेम आहे हे मात्र तू लक्षात ठेव. मिहीर तुला कधीही अंतर देणार नाही हे सुद्धा लक्षात ठेव. आणि त्याचबरोबर तू मिहीरवरती विश्वास ठेवायला शिक. त्याने तुझ्यावरती विश्वास दाखवलाय ना, तू पण त्याच्यावरती विश्वास दाखव आणि कधी त्याचं काही चुकलं किंवा गैरसमज झाला तर लवकरात लवकर तो गैरसमज मिटवण्याचा प्रयत्न कर. कसं आहे ना मिहिका, या सगळ्यामध्ये तू आणि मिहीर एकमेकांचा विश्वास संपादन करत एकमेकांसोबत आयुष्य काढायचं आहे असं म्हणत मुक्ता तिला जवळ घेते आणि आता मिहिका भावूक होऊन रडायला लागते. फायनली साखरपुड्याचा दिवस येतो. साखरपुड्याची जय्यत सगळी तयारी चालू असते आणि आता पुरुषोत्तम सांगत असतात, चला साखरपुडा लवकरात लवकर संपन्न होऊया, आपण अंगठ्या एक्सचेंज करूया. साखरपुड्याचा मोजकी चार माणसं असतात. आता अंगठ्या एक्सचेंज होणार असतात, त्याच वेळेला तिथे सावनीची धमाकेदार एंट्री होते. सावनी म्हणते, काय, माझ्या परवानगीशिवाय हा साखरपुडा कसं काय? यावरती माधवी म्हणते, तुमचं इथे येण्याचं प्रयोजन मला काही कळलं नाही, काय संबंध आहे तुमचा इथे येण्याचा? यावरती सावनी मोठ्या टेचात म्हणते, तुम्हाला माझ्या येण्याचं प्रयोजन कळलं नसेल ना तरीसुद्धा माझ्या परवानगीशिवाय हा साखरपुडा होऊच शकत नाही, कारण मी मिहीरची बहीण आहे, मिहीर माझा सख्खा भाऊ आहे. हे ऐकताच सगळ्यांना धक्का बसतो. आता मिहीर सावनीचा भाऊ आहे म्हटल्यावरती हा साखरपुडा, हे लग्न मोडणार का? नक्की मालिकेमध्ये काय ट्विस्ट येणार हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.